तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला आता इथं मिळणार आहे. यासाठी कागदपत्र, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे, या संदर्भात माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे या अनुषंगाने आता देशभरातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरावे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशानं केंद्र शासनाकडून, कोणाकडून, केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उजाला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री उजाला योजना. तर या योजनेतील महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्याच्या सहाय्याने सुरू आहे. महाराष्ट्रातील स्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच ज्यांनी गॅस जोडणी घेतलेली आहे तर योजनेच्या वैयक्तिक अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडणाऱ्यांना असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे म्हणजे आर्थिकदृष्ट्या शक्य नाही. एक गॅस सिलेंडर संपल्यानंतर दुसरे गॅस सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणाम वृक्षतोड आणि पर्यावरणास हानी पोहोचविणे असल्याची बाबी शासनाकडे निर्देश आलेले आहे. तर आता या अनुषंगाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. तर आता यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नाही 3 वर्ष गॅस सिलेंडर रिफिल म्हणजे तुम्हाला मोफत इथं मिळणार आहे. तर आता ज्यांना कोणाला योजनेचा लाभ मिळालेला नसेल तर अशांनी कशा पद्धतीने लाभ घ्यायचा आहे? केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 जे की लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या कुटुंबांना, तर आता ज्यांचे कोणी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळत आहे, तर आता अशांना या 3 गॅस सिलेंडर देखील लाडक्या बहिणींना इथं मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी सुद्धा खुशखबर आहे आणि ज्यांच्याकडे पहिले ज्यांची गॅस जोडणी आहे तर अशांसाठी देखील खुशखबर आहे. तर अशांना जे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत गॅस सिलेंडर 3 मिळणार आहे, तर लाडक्या बहिणींच्या पात्र असणाऱ्या महिलांना. तर यामध्ये जे की पात्रता आहे लाभार्थ्याची, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलांच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या घरी जर गॅस जोडणी असेल पहिलेच तर ते महिलांच्या नावाने असणे आवश्यक आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदस्य योजनेसाठी पात्र असतील. तर आता ज्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेला आहे तर अशांना देखील यामध्ये पात्र आहे.
त्यानंतर एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे तर अशा महिला देखील यासाठी पात्र आहेत. ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे तर अशांना 3 गॅस सिलेंडर अगदी मोफत इथं दिला जाणार आहे. त्यानंतर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार वेगळं एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे तुम्ही एक कुटुंब आहे तुमचं, त्यामध्ये वेगवेगळे रेशन कार्ड आहे तर त्यांना वेगवेगळा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे एका कुटुंबातील एकच असा काही नियम नाही आहे, तर सर्वांना इथं लाभ देण्यात येणार आहे. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या धारकांना अन्वये असेल. तर आता प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे लाभार्थी अनुयायाची कार्यपद्धती कशा पद्धतीने इथं तुम्हाला मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आता तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये 3 मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला दिला जाणार आहे. सरासरी आता 830 रुपये ग्राहकाकडून घेतले जाते. नंतर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला अंतर्गत जे काही 300 रुपये सबसिडीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर आता या अनुषंगाने आता 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्याकडून जे काही राबवण्यात येणाऱ्या जे काही कंपन्या आहेत तर यांना दर आठवड्याला शासनाकडून उपलब्ध करून दिली जाते. तसेच आता सदर योजनेतील एका महिन्यातील एकापेक्षा अधिक सिलेंडर सबसिडी देता येणार नाही. म्हणजे तुम्ही एकाच महिन्यामध्ये जर 2-3 गॅस नेले तर तुम्हाला मिळणार नाही, फक्त एका महिन्यामध्ये एकच गॅस सिलेंडर तुम्हाला इथं देण्यात येणार आहे. तर आता ज्यांनी कोणी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेले असेल तर अशांना देखील इथं जे काही शासनाकडून 3 मोफत गॅस सिलेंडर इथं लाडक्या बहिणींना इथं मिळणार आहे. तर आता यामध्ये कोणी पात्र राहणार नाही आहे. ज्यांनी जे काही लाडकी बहीण योजनेच्या चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहे, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे, तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही आहे. तर सर्वांसाठी खुशखबर आहे, ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी लगेच घ्या. तर तुम्हाला कुठेही अर्ज करायची आवश्यकता नाही आहे. सर्वप्रथम तुम्ही गॅस सिलेंडर आणल्यानंतर थेट तुमच्या खात्यामध्ये त्याचे गॅस सिलेंडरचे जेवढे पैसे होते ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTच्या माध्यमातून ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर त्यांमध्ये तुमचे पैसे डायरेक्ट इथं जमा केले जाणार आहे. किंवा तुम्ही वेबसाईटवरून देखील चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.